गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सूर्य बघा किती वर आलाय. आताशी माझं बाहेरचं काम आवरले, गुरांचं गुळी धारा खोयला, पोरं शाळेत गेली, अण्णा ज्ञानेश्वरी आणि बापू रात्री दाऱ्या बापू दाऱ्या मला चहाही पेलं. तर बापूंना दूध घालायला लावायचंय, अजून चूल नाही पेटवली. तर मस्तपैकी ताज्या ताज्या जाऊन शेवग्याच्या शेंगा घेऊन येते, शेवग्याची भाजी शिजायला घालते. आणि मग आज काही चपात्या नाही, मग भाकरी करते. आता बाहेर जाती किटली घेऊन चालली. आता बापूंना दूध घालायला लावायचे नाही, बापू आणि तसंच रानात जाते, विसरून जाते दूध घालायला जायचे म्हणून. रात्री सगळं चकाचक झाडून काढलं, लय पाला. बापू दूध घालायचंय, चला. अहो का इथं किटली मांडली या. पाच लिटर तर जातं घरी ठेवून खाऊन. मोटर चालू करायची. चल भाऊजी आलं पोरांना सोडून, शाळेत सोडायला लावलं होतं. या बाहेर. कुत्री लागलेली कुत्री कुठे गेली, तिकडे बसली ना. झालं का गन पावडर करून?
झालं, निघालोय आता दूध घालाय.
झालं.
दूध नाही घातल्यावर राजी नाही आणि भाकरीची पंचायत होईल.
हम्म
तो म्हणशील
हो ना. दोन दिवस झालं मग तुम्ही जेवलाय का नाही?
जीवलो की आता काय मग काय करावं, काम करावंच लाग.
आणि मग तरी म्हणताय भाकरीची पंचायत. मग राहून द्या, माझे मी जाते दूध घालायला, काय त्याला तवा.
जा मग भाकरी नसलो खायचो तू.
हा
असू द्या, काल पाटील साहेबांचा फोन आला.
बरं या की बाहेर येऊन सांगा की बाहेर.
हा नाही काय पदशीर आपलं चलून द्यायचं हो.
हा हो की. काय आहे तिथं
चपल्या
पया? म्हणजे रानात जायला वेगळी, <laughs> कुठं जायला वेगळी, म्हणजे बघा.
<laughs> नाही, मला एक जणाने सांगितलं कापडे इस्त्रीची घातल्या हे चपल्या घालायच्या नाही टायरच्या.
<laughs> काय कुणी सांगितलं? कोण होतं ते?
जराड हे जराड म्हातारे होत आपलं उंडवडीचं जराड माणूस.
हा हा भाऊचा मित्र आमच्या.
हा ते म्हणला बापू तुटक्या घालायच्या रानात, पण हे कुठं जात आणि संध्याकाळच्याला खाया नसलं तरी चालेल म्हणला, पण चपल्या कापड नवी घाले जम्या म्हणलं बरं तसं करू.
हम्म बरं असो. पण चपला नव्या पाहिजे ना. <laughs> बरं इस्त्रीला किती ड्रेस टाकला आता?
तीन आणि तीन शिल्लक इथं इस्त्रीच ते आता दु करून आणली.
होय इस्त्रीचं ना, मग न्यायचं ती पण करून आणून ठेवली वय. म्हणजे बया, म्हणजे तुमचे
हो, ताटून गेलो रात्री दाऱ्यावर, कडवाळ विजावली की सगळं सगळं झालं.
किती काय काय भिजावलं सगळं निसवूनच आता
हा आता लागण करतो
लागण करायची वय. किती एकर करता? पाच एकर का?
अर्धा अर्धा करतो.
<laughs>
रान तरी आहे का? रानच पाहिलं तर दोन एकर.
आणि मग म्हणताय तुम्ही
असू दे, आपल्याला तीच लय पाच एकरावून या काय त्यात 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 सुद्धा ये ना कोणी कामाला.
मग काय तर पाच एकराच्या एकाच एकरात ऊस जातोय. होय बापू.
<laughs> दोन एकरात आणि पाच एकरात कोणी येईल.
मग काय आमचं बापू एकटंच व काम करतात. लय बापूंचं हाल आहेत आमच्या, काय सांगू तुम्हाला.
हाय पण आता काय आबरूला मारावं लागतंय, पडीक ठेवावं तर नाव ठेवते ती.
माणसं नाव ठेवतात ना शेजारी पाजारी.
हा कंड इजवून घ्यायचा आहे आपला, काय करा.
असू द्या, चला नमस्कार समद्याला असू द्या, पटलं बापूचं दोन शब्द तर लाईक बीक करा.
बरं बरं जावा दूध घालायला, लय बोलला तुम्ही आता. हो पटलं की. हा ना, आता झालं पोशाख चढवून चालला.
हम्म.
तर चला मला स्वयंपाक करायचा आहे. शेवग्या शेंग घेऊन येते अशी जाऊन आता. त्या झाडाच्या तुम्हाला दाखवते किती शेंगा आल्या त्या. चप्पल घालायची राहिली, दार उघडं राहिले, कुत्रं शिरतंय. आणि माझ आमच्या लागलेल्या कुत्र्याला पाय नाही बरं का मोडला, तिचा हाड नाही मोडलं, फक्त ती हाडाला थोडासा नॉर्मल धक्का लागलाय, त्याच्यामुळं ती दुखतंय तिचं. आता तुला चला येतंय का नाही? येतंय ना? तरी झोपली वय. थोडं तिचं हे झालं इथं, ती लागले वासरायला आता. परिचय म्हणले इंजेक्शन हे देत्या, गु गुरांचे जे डॉक्टर असतात ते इंजेक्शन देतात, बरोबर आहे. दिलं तिला इंजेक्शन दिलं, पण ती कालच दिले, त्याच्यामुळे ती आता आरामात चाललाय तिचा, झोपली, पाय वसरायचा कमी आलाय आता, चालती चांगली फिरून येते, नाही तर झोपूनच राहत होती. त्याचं ते झाले हे आता दार लावते आता. चला आणि शेवग्याच्या शेंगा घेऊन येते मग परदेशीने भाजी शिजाय घालायला. कशा काय ताज्या ताज्या छान शेंगा आहेत. काय झालं गडबडीत विसरूनच गेली तुम्हाला शेवग्याचं झाड दाखवायचं, तर असो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच शेवग्याचं झाड दाखवून. इकडं वर आहे तर, आणि त्याच्या अशा गावरान शेंगा आहेत. हो का, केवढीशी शेंग आहे ही, छान अशा. आणि त्याची भाजी पण एकच नंबर लागते. लय शेंगाला शेंगा आल्या तर गेल्या वेळेस नव्हत्या आल्या, पण ह्यावेळेस लय आल्या, तुम्हाला दाखवीन मी. आता चला पटकीने भाजी शिजायला घालते, कारण आता हे सगळं घेतलंय खाली, आता उशीर झालाय, आणि का साडेआठ वाजलेत आता पार. भाजी व्हायची, भाकरी व्हायच्या. कसली छान फोडणी दिली बघा आता शेवग्याच्या शेंगाला. थोडासा अंधार पडतोय का तर. तशी तेल उतरायला लागले त्याला फोडणीला. चुलीवरती एकदा शिजायला घालते, ह्यांना चहा करून देते. शेंग पण मस्त चिरली, आज थोडीशी कवळीच आणली, लई नाही निबार आणली, लई निबार आणल्यावर ते शिजत नाही, लई निबार पण झाल्यात शेंगा, कारण का आता इकाय नाहीत ना न्यायला. बघू आता मंगळवारी गेल्या तर जातेले लाकडीला. इथं नुसते शेंगाच आहेत ना. चला तर बापू येत्याला, अजून भाकरी व्हायच्यात माझ्या. बापूंला रानात जायचं असलं तर वरात परत आणत.
शेण शिजाय घालते, गुरांना एकदा खायला टाकून येते, त्यांना चहा करून देते, मग भाकरीला बसते. म्हणजे भाकरी होस तर गुरांचं पण बिनकाळजी, नाही तर गुरं परत वरडायची. प्रकारे माझा पण स्वयंपाक चाललाय. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. छान छान. बरेच जण म्हणले रेश्मा आत्या तुझ्या कुठे गेल्या सांगत जा, आम्हाला पण कळन. आमच्या आत्या गेल्यात कोल्हापूरला. त्या दर अमावस्याला जा म्हणजे जातातच महिन्यात नाही एकदा, त्याच्यामुळं ते गेल्यात. कसं अं, देवाला जायला एखाद्याला आडवं येऊ नये, ज्याची त्याची श्रद्धा इच्छा ही असते. त्याच्यामुळं आम्ही आमच्या आत्या जात्यात त्याला आम्ही नको कधी म्हणत नाही. त्यांना जायचंय तर जाऊ द्या. पण एकतर आपल्याला नाही जायचं आणि त्या जात्या देवाला तर त्यांना सारखं आडवं येत नाही. त्याच्यामुळं बापू गेलं दूध घालायला, दूधच घालायला गेले. कपडे ही तपली इस्त्री करून घेऊन या त्यांनी मस्तपैकी. तर ह्याच्यात पाणी वत्ती ही झालेलं आहे, मस्त फोडणी बसली आता. तर असं सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, बाय. कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा तुम्ही. तर लय मोठा काढायचा, एक तर कोणीच धरायला मोबाईल आहे, मग माझं व्हिडिओ काढायच्या ह्याच्यात माझं कामच राहतंय. एक तर लय उशीर झालाय मोबाईल धरायचा म्हणल्यावर हात पण दम काढत नाही, हात दुखतोय माझा, एक उजवा हात ताण पडला की दुखतो, इथं कुलपा दुखतो थोडा. <laughs>